नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल. भारतीय एकात्मता व वीर सैनिकांच्या स्मरणार्थ वंचितची तिरंगा रॅली. वंचित बहुजन आघाडी तेल्हारा तालुक्याच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारत देशाच्या सैनिकांच्या समर्थनार्थ साहेबांच्या आदेशान्वये तथा जिल्हा अध्यक्ष प्रमोदभाऊ देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंदभाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनात तालुका अध्यक्ष अशोक दारोकार यांनी सैन्यांचे मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदर रॅली अग्रेसन चौकातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हारार्पण करून करण्यात आली. पुढे संत तुकाराम महाराज चौकात हारार्पण करण्यात आले. रॅलीत भारतीय सैन्यांचा विजय असो, जय भारत, भारत जिंदाबाद जिंदाबाद अशा घोषणा तेल्हारा शहरातील मुख्य रस्ते दणाणून गेले. यावेळेस माजी सैनिक मेजर धुंदळे, मेजर बाळासाहेब बोदडे, मेजर नरेश बांगर यांनी तिरंगा घेऊन रॅलीचं नेतृत्व केलं. यावेळेस वंचित बहुजन महिला आघाडी, युवा आघाडी, सम्यक विद्यार्थी आंदोलन, फुले शाहू विद्वत सभेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर रॅलीस तालुकाध्यक्ष अशोक दारोकार, महासचिव मधुसूदन बरिंगे, प्रसिद्धी प्रमुख सिद्धार्थ गवारगुरू, माजी सभापती आम्रपाली गवारगुरू, माजी उपसभापती मोबिन गुरुजी, विद्वत सभा जिल्हा समन्वयक सिद्धार्थ शामस्कार सर, ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूजी खोब्रागडे, श्रीकृष्ण जुबळे, रामकृष्ण तायडे, सुनील वानखडे, रवी भिसे सौदागर, ज्ञानेश्वर भाकर, संजय तायडे, संजय हिवराळे, दीपक बायस्कर, अतुल देशमुख, महिला आघाडी तालुकाध्यक्ष विद्याताई शामस्कार, माजी जिल्हा सचिव संतोषीताई निखाडे, वीना मोहोड, प्राजक्ता निखाडे, सुनंदा तायडे, जिया शहा, राजेश दारोकार, संदीप गवई, नितेश वानखडे, प्रवीण पोहरकार, विजय बापू देशमुख, गजानन दामोदर, विकास दामोदर, अनिल मोहोड, पंजाबराव तायडे, मिलिंद दांडगे, डॉक्टर प्रशांत इंगळे, रजिक नंदकिशोर आढाव गुरुजी, प्रफुल्ल मोरे, प्रवीण डोंगरे, बबलू दारोकार, दीपक दारोकार, प्रवीण उरकडे, दीपक दारोकार, आनंद बोदळे, मुजश्शर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात शहीद वीरांना श्रद्धांजली देऊन रॅलीचा समारोप करण्यात आला.
भारतीय सैन्याचा जिंदाबाद, जिंदाबाद! सैन्याचा, भारतीय सैन्याचा.
Maharashtra nandan news 24 चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.